इनामातला बगला पाडायचं काम चाललं आहे मित्रांनो. 15 दिवस झाले पाचट पेटवून, आज बगला पाडतोय. खत टाकलंय पण याला एक अमोनियम सल्फेट, एक सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक सिलिकॉनची बॅग आहे. इकडचं अजून फोडायचं राहिले. आई खत टाकते खाली. खत टाकायचं काम चाललं, मी देवतोय. अशा पद्धतीनं फोडायचं काम चाललंय. आज आणि उद्या दिवस पाळी आहे. म्हटलं पाणी देऊन भिजवून घ्यावं. इकडं बरं निघतंय, सुरुवातीला थोड्याशा जास्त चरप्या निघाल्या, खालच्या वावरात पण ढेकळं निघाले मोठे मोठे. ठीक आहे. हे रस्ता नव्हता आपल्याला, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर हा रोड करून घेतला JCBनं. 2 तास मशीन चाललं, पण हे सगळं एकदम व्यवस्थित रस्ता करून घेतला. बघूया उन्हाळ्यात थोडंसं वाढवायचेच, या टेकाडापर्यंत थोडंसं व्यवस्थित करायचं याला नियोजन. भुईमुग पण भिजवायचा आज, कांदा भिजवायचा, ऊस भिजवायचा आहे. आज जास्त लोड आहे, बघू कसं होतंय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. एक मिनटं, फोन आला जरा. बसलो आपण इथं, फोडायचं काम चालू आहे. तर आज मतदान आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं. तर सर्वांनी मतदानाला जा, आपला अधिकार आहे लोकशाहीतला, सर्वांनी मतदान करा. 10 वाजलेत आता, लाईट आली. तर आता एवढं फोडून झालं की पहिलं कांदा भिजवून घेतो. सातोसात इकडे एक भुईमुगावरती पण सोडतो. दोन्ही दारी चालू करू, पटापट भिजवून घेऊ सगळं. बघू. कांद्यावर चालू केलं मित्रांनो पाणी. काय झालं, परत खुरपणी केली, तेव्हा पाट झालेत बारीक. आता जास्त पाणी घेतलं की फुटाफुट होती या, त्याच्यामुळे थोडं कमी पाणी घेतलं. राहिलेलं पाणी तिकडं भुईमुगाला घेतलं. थोडंसं हे पाडगं थोडंसं चढाचं आहे. म्हटलं हे एकदा झालं की पलीकडं पाणी वाढवून घेऊ आणि चालू करू जास्त पाण्याने. कांद्याची ग्रोथ पण चांगली आहे, साईजला व्हायला लागला कांदा आता बऱ्यापैकी. हे बघू शकता तुम्ही, अशी 2.25 इंच, 2.25, 2.5 इंच काय काय ठिकाणी आता झालेली इथे जाडी. आता शेवटच्या खांडावर घेतलं पाणी इथं, इकडून भिजवत जाऊ. 4 वाजतील असा अंदाज आहे माझा, पण बघू. समजा आज झालं भुईमुग, हरभरा आणि कांदा, तर मग उद्या ऊसाचं नियोजन लावू. असं आहे बघा एकंदरीत. यावर्षी चांगलं पोषक वातावरण होतं सगळ्या पिकांना, थंडी भरपूर प्रमाणात होती. खाली आता हरभरा तुम्हाला दिसला असेल, काय काय ठिकाणी पिवळा पडायला लागलाय.
कांदे भिजून झाले मित्रांनो आणि त्याचबरोबर इकडं सकाळी जे आपण बगला मारल्या होत्या त्याच्यावरती पण चालू केलं आहे. खालचं तुकडं झालं आहे भिजवून आणि हे साधारणतः 50% झाले. 5:45पर्यंत लाईट आहे, 5 वाजून 5 मिनटं झाले, अजून आहेत ती अर्धा तास. हो, किती होत आहे आता? असं सगळं गरगर दिसतंय बघा. इकडचं झालंय भिजून सगळं.
हाय.
चिरंजीव आमचे छोटे. लागल दगड. पाण्यात नको टाकू, पाण्यात टाकू नको. चला, आज हे दोन तुकडे झाले तर शेरखेळा उद्या लगेच होईल, बरं होईल जरा, काम आपलं कमी होईल. भुईमुग पण भिजवून झाला, लाईट गेली. आपलं वरचं तुकडं अर्धं भिजवून झालं, अर्धं बाकी. बघू आता कसं नियोजन होतं, उद्याच करावं लागेल. रस्ता मात्र एक नंबर ओके झाला आता बघा. 2 तास गेले पण रस्ता व्यवस्थित झाला. आता हे जे टोळ वगैरे आहेत हे ब्रेकर लावूनच काढायचे आहेत आपल्या, तिथून ताल धरायची अशीच ते तिथपर्यंत, आणि अशीच ही आडवी खाली अशी त्या बावळीच्या झाडापर्यंत जाणार. अशी ताल धरून हा जो पोर्शन आहे हा सगळा काढायचा आहे. एक बऱ्यापैकी क्षेत्र आपलं तयार होईल. आता अंदाज आला आपल्याला निघतंय म्हणून, काय अडचण येणार नाही. तसं पाहिलं तर बऱ्यापैकी मुरुमच निघतोय बघा, दगड वरची वर आहे आणि हा मस्त असा रस्ता तयार झाला आहे. ह्या उन्हाळ्यात करू नियोजन. तर आज दुसरा दिवस आहे मित्रांनो, आज रविवार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना शुभ सकाळ. मळ्यात आलो आपण खोडव्यापाशी. तर एकंदरीत थोडासा फुटवा मला कमीच वाटतोय बाकीच्यांच्या तुलनेत थोडासा. आता खाली आपल्या भावाचा पण ऊस आहे, तुम्हाला दाखवतो. तर हा फुटवा बघा कसा आहे, इकडे हा पण फुटवा आहे चांगला, आणि आपलाच थोडासा मला नरम दिसतोय फुटवा. तर बघू, मला वाटतं एखादा 1261चा स्प्रे घ्यावा याला.
थोडा स्प्रे घेतला तर बरं पडेल, एक 2-3 पंपाचं. बघू आज खंडाळला गेलं की घेऊन येऊ आपण. आता इथं जर पाहिलं तर इथं अजून काय फुटवा नाही, हे आहेत पण अजून काय फुटवा नाही. भिजवायला थोडंसं लांबवतोयच मी. हे असं सगळं पांढरं पडलं होतं, क्षारचं प्रमाण जास्त असल्या कारणाने ना पांढरा पडला होता. माती सगळी पांढरी पडली आणि थोडासा ऊस पण पिवळसर दिसतोय. तर 1261मध्ये थोडंसं झिंक पण मारावं, काळोखी पण येईल, थोडा फुटवा पण येईल. बघ घेऊन येऊ आज, उद्या मारायला आपण, नाही तर मग भिजवून मारू. बघू कसं होतंय नियोजन. गावाकडं आलोय मित्रांनो आपण. आता बऱ्यापैकी ओंबी बाहेर निघलेली आहे गावाची, हे बघू शकता तुम्ही, जवळपास सगळी ओंबी बाहेर निघली. आता ह्या स्टेजमध्ये आपल्याला फवारणी घेणं फार गरजेचं आहे. काळोखी वगैरे चांगली आहे, तर आता आपण फवारणी घेणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण आता फवारणी चालू करणार आहे. तर असं काय बुरशी तर कुठं काय जाणवत तर नाही आहे, पण आहे शिल्लक तर मारून टाकू. कीड पण कुठं नाही दिसत, व्यवस्थित जर पाहिलं तर कीड पण कुठं दिसा नाही. थोडासा फुटवा कमी वाटतोय मला ह्या स्टेजमध्ये, नाही का. ठीक आहे, चला एक बुरशीनाशक मारू, एक कीटकनाशक मारू. 05234 एक ग्रेड आहे आपल्याकडे, ते मारू. थोडंसं काळोखी तर आहे व्यवस्थित, तरी पण आहे आपल्याकडे थोडंसं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट, ते पण थोडं थोडं टाकू आणि संपून टाकू. चला चालू करू फवारणी. 11 वाजून गेले, पाणी थोडंसं पिऊन चालू करू. <clears throat> झालं मित्रांनो औषध मारून 5 पंप झाले. 5 कसे, 1 2 3 4, 4 पंपातच झालं. पहिल्या का पंपाला काय झालं, थोडंसं आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट टाकले नव्हतं, त्याच्यामुळे शेवटचा पंप थोडासा अर्धा राहिला होता. तर चला 1:45 वाजलेत, जेवण करायचे. त्याच्यानंतर आज वीरची यात्रा चालू झाली मागच्या आठवड्यापासून, तर आपल्याला यात्रेला पण जायचं आहे. हा ग्रीनरी वगैरे चांगली आहे, बघू काय होतंय. शेवटचा हात होता, आता मारलाय. चला उशीर नको करा. आईचं किती राहिलं बी जाऊन फोन करू, मग उठेत जाऊन मग त्यांना घेऊन जाऊ.
शेरखेड्यात आलोय मित्रांनो आपण. आईला आणि पोरांना लावलं घरी. 2:30 वाजत आलेत, जेवायचं बाकी आहे ते. आता हे काय फक्त एक चार साऱ्या राहिल्यात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तशा तीनच, पण दोन नळे आहेत म्हणून सहा. तीनच सर राहिल्यात. म्हणून झालं का अर्ध्या तासात एवढं करून घेऊ. असं इकडं पाणी घेतलंय, त्या नळ्या तिकडं चालल्या. जाऊ त्या, काय डव होईल. रान सोडून कुठं जाते पाणी. आता हे झालं की ह्याच्यावर सोडू सगळं, होईल पटपट. खत टाकलंय त्याच्यामुळे आता ऊस चांगला फुटेल. त्याच्यावर 15 दिवसांनीच बघायचं याला. कॅनलला पाणी सुटलं मित्रांनो कालपासनं, परवाच सुटले, कालपासून जास्त आहे. काल सकाळी इथून काय चाललं नव्हतं, मी कांदा भिजवत तेव्हाच, नंतर दुपारी चालू झालं बघा. जोरात आहे पाणी. एकदम स्वच्छ पाणी. चला, 3:15 वाजलेत, जेवायचे. घरचे थांबलेत सगळे आपल्यासाठी. त्यांना म्हणलं जेवण करून घ्या, पोरं पण जेवणात. चला, वीरला आलोय मित्रांनो, वीरच्या यात्रेला.
गुलाबराव भापकर यांच्याकडून नाथ चरणी 501 रुपये. धन्यवाद. राजू कुशवाहा, राहणार राजस्थान, यांच्याकडून 100 रुपये देण्यात आले आहेत. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.